पाचवी सहावी पिढी लंडनला, पहिली पहिली पिढी नाही, पाचवी सहावी पिढी होती.
लंडनचे.
आम्हाला सांगितलं मुंबईशी मी दिल्लीला जाते, दिल्लीशी अहमदाबादला, अहमदाबादशी मग काही सांगितलं नाही. तिलाच फोन आला होता.
विश्वसुंदरी होण्याचं स्वप्न तिने बाळगलं होतं, अखेर यशस्वी पण झालेलं आहे. काय भावना?
आता आमचे ज्येष्ठ सहकारी हरेश्वर यांची कन्या मैथिली, हा मोरेश्वर याची कन्या मैथिली, ही मोरेश्वर हा आमचा या इथला बूथ अध्यक्ष होता आणि त्याची आत्ताच एक महिन्या दीड महिन्यापूर्वी फार आनंदाने ऑफिसला येऊन सांगून गेलेला की साहेब, ही क्रू मेंबर झाली आहे, याच्याहून पुढे चालली आहे, परीक्षा देते.
मोरेश्वर. मोरेश्वर.
एक आनंदाचं वातावरण घरात असताना असा अपघात होतो आणि ती आम्हाला सगळ्यांना सोडून जाते. हे बघताय तुम्ही की पूर्ण गावात नाही, या परिसरात दुःख झालंय आणि हे दुःख आहेच, त्यांचं दुःख आमचं सगळ्यांचंच दुःख आहे. त्यामुळे प्रत्येकाचे डोळे पाणावलेलेच आहेत. त्याच्यामुळे एक पूर्ण कुटुंब भरारी घेत होतं आणि तेव्हाच असा अपघात घडतो तेव्हा पूर्ण कुटुंबच कोलॅप्स होतं आणि आमची आम्ही सर्व परिवारातलेच आहोत तिच्या, असंच आहे.
खरं तर खरं तर इतकी हालापेष्टा सहन करताना इतक्या गरिबीमध्ये अशा प्रकारचं काहीतरी यश निर्माण करणं.
नक्की त्याचे मोरेश्वरनी फार कष्टाने मुलांना शिकवलंय आणि एक ती परवाच चार दिवस अगोदर आजारी होती आणि काल परवा ती इथून गेली आणि ती दिल्लीला जाणार, अहमदाबादला जाणार, तिथून पुढे मिळणार वेळ कुठलं फ्लाईटने जाणार, हे सर्व काल तिने एक वाजून दहा मिनिटांनी शेवटी तिच्या आईशी संपर्क झाला आणि एक वाजून चाळीस मिनिटांनी हा पूर्ण अपघात झाला. त्याच्यामुळे हे परिवारावर आलेलं कोणावर न येणार यावं असं संकट देशावर आलंय. एवढी लोक एकदाच गेली आहेत आणि त्याच्यात ही आमची मुलगी गेली आहे, याचं दुःख आम्हाला सगळ्यांना.
तर मैथिलीच्या.